अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी सन्माननीय मंडळींच्या उपस्थितीमध्ये होत आहे. गावातील सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. रोकडा सावरगावच्या मातीचा वारसा जपत, संत बापूदेव महाराजांच्या पवित्र मातीचा वारसा जपत आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सगळी वडीलधारी मंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचं आम्ही या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. या सुंदर अशा कार्यक्रमाचं उद्घाटन सन्माननीय राम बसवंतरावजी गोटे साहेब यांची जाता येता आपल्या या शाळेवर नजर असते. त्यांच्या उपस्थितीमध्ये अध्यक्ष सन्माननीय बबनरावजी डोकाडे साहेब आणि केंद्रप्रमुख या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सुंदर अशा कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. ही आवडते मज मनापासून ही शाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा, या भावनेनं इथं.